नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय आहे भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतीय संविधानातील समानतेचा अधिकार कोणत्या अनुच्छेदांमध्ये दिला आहे? उत्तर आहे अनुच्छेद चौदा ते अठरा. भारतीय संविधानातील मूलभूत अधिकारांची संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानावर आधारित आहे? उत्तर आहे अमेरिकेच्या संविधानावर. संवैधानिक उपाययोजनांचा अधिकार कोणत्या अनुच्छेदात दिला आहे? उत्तर आहे बत्तीस. सध्या भारतीय संविधानात किती मूलभूत अधिकार आहेत? उत्तर आहे सहा. अनुच्छेद एकवीसमध्ये कोणता अधिकार दिला आहे? उत्तर आहे जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार. मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास नागरिक कुठे दाद मागू शकतो? उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयात. शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या अनुच्छेदांमध्ये आहे? उत्तर आहे अनुच्छेद तेवीस आणि चोवीस. धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या अनुच्छेदांमध्ये आहे? उत्तर आहे अनुच्छेद पंचवीस ते अठ्ठावीस. अनुच्छेद एकोणीसमध्ये किती प्रकारचे स्वातंत्र्य दिले आहेत? उत्तर आहे सहा प्रकारचे स्वातंत्र्य. मूलभूत अधिकार कोणत्या भागात समाविष्ट आहेत? उत्तर आहे भाग तीन. भारतीय संविधानात मालमत्तेचा अधिकार कोणत्या वर्षी मूलभूत अधिकारातून वगळण्यात आला? उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये. अनुच्छेद तीस कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? उत्तर आहे अल्पसंख्याकांना सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार. भारतीय संविधानातील अनुच्छेद बावीस कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? उत्तर आहे अटक आणि नजरकैद संबंधित संरक्षण. अनुच्छेद एकोणतीस आणि तीस कोणत्या अधिकारांशी संबंधित आहेत? उत्तर आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार. भारतीय संविधानात कोणता अनुच्छेद अस्पृश्यतेवर बंदी घालतो? उत्तर आहे अनुच्छेद सतरा. अनुच्छेद सोळा मध्ये काय अधिकार दिला आहे? उत्तर आहे सार्वजनिक रोजगारात समान संधीचा अधिकार. भारतीय संविधानातील अनुच्छेद चोवीस काय प्रतिबंधित करतो? उत्तर आहे चौदा वर्षाखालील मुलांकडून धोकादायक काम करवणे. भारतीय संविधानात मूलभूत अधिकार कोणत्या वर्षी लागू झाले? उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. अनुच्छेद एकोणीसमध्ये दिलेले स्वातंत्र्य कोणत्याही परिस्थितीत मर्यादित करता येते का? होय, सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि राज्याच्या हितासाठी. अनुच्छेद तीस कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? उत्तर आहे अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार. अनुच्छेद एकतीस पूर्वी कोणत्या अधिकाराशी संबंधित होता? उत्तर आहे मालमत्तेचा अधिकार. हा अधिकार चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारातून वगळण्यात आला. अनुच्छेद बत्तीस काय प्रदान करतो? उत्तर आहे संविधानिक उपाययोजनांचा अधिकार, मूलभूत अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार.
अनुच्छेद तेहतीस काय सांगतो? सशस्त्र दल, पोलीस, गुप्तचर संस्था यांच्यासाठी मूलभूत अधिकारांमध्ये मर्यादा घालण्याचा अधिकार संसदेला आहे. अनुच्छेद चौतीस कोणत्या परिस्थितीशी संबंधित आहे? उत्तर आहे युद्ध किंवा आणीबाणीच्या स्थितीत मूलभूत अधिकारांवर मर्यादा घालण्याची तरतूद. अनुच्छेद पंधरा काय प्रतिबंधित करतो? उत्तर आहे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर भेदभाव.